मागील 2 दिवसांपासून जोरदार अतिवृष्टी होत असल्यामुळे नांदेडच्या नायगाव तालुका आणि मुखेड तालुका सीमेवरून वाहणाऱ्या मन्याड नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून रातोळीच्या पुलाला चिकटून मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्याचा विसर्ग होताना दिसून येतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा निम्न मानार पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.
सद्यस्थितीत मन्याड धरणाचे सर्व 11 दरवाजे उघडण्यात आले आहे. धरणातून 84,656.78 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे. तसेच निम्न मनार प्रकल्पाच्या कॅचमेंट एरियामध्ये होत असलेल्या सततच्या पावसामुळे एकत्रित एकूण 1,21,750 क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे आणि आगामी काही तासात होणाऱ्या पावसाचा अंदाज लक्षात घेता ऊर्ध्व मानार आणि निम्न मानार प्रकल्पांचा एकत्रित विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे रातोळी, टेंभुर्णी, सलगरा, बेटमोगरा, उच्चा, मावली, आळंदी, चिटमोगरा, टाकळी, अटकळी, वजरगा आदी गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन नांदेड जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.